ब्लॅकआउट तुम्ही बघू शकता, पूर्ण इंजिनमध्ये ब्लॅकआउट, जनरेटर झालाय बंद आता.
तो चलिए शुरू करते हैं.
गुड मॉर्निंग मित्रांनो, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज अजून कंटिन्यू 6 दिवस झाले अजून अँकरवरती नाही, पोर्ट कॉल येत आहेत, काहीच नाही. बसून बसून पूर्ण बोरिंग, नेटवर्कसुद्धा नाही, तर अजून बोरिंग होत आहे. तर काही नाही, आणि ते आता नॉर्मली नॉर्मली काम चालू झालं, कारण जेव्हापासून त्या जनरेटरची वाट लागली तेव्हापासून काम चालू झालं. तर काही नाही, आता सध्या बसलोय वॉचवरती. रात्रीच्या टायमाला काय काम नसते, पण दिवसात येतो तेव्हा काम असते काही ना काही. सध्या काही ना, आता बसलोय वॉचवरती टाइमपास करत. काम जर वाटलं तर करेन, नाहीतर काय नाही, मग जाऊन डायरेक्ट रेस्ट करेन. तर चला, तुम्ही कंटिन्यू राहा आणि ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो, आणि लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो.
2 hours later.
तर माझा वॉच ऑलमोस्ट संपला होता, तरी पण मी थर्ड इंजिनियरच्या जोडीला काम करत होता. पण आता काम झालं आहे सर्व, त्याच्या कारणाने थर्ड इंजिनियर बोला की तू जा रेस्ट करण्यासाठी, मी जातोय. तर थर्ड इंजिनियर फक्त ते थोडं सफाई करत आहे. चला तर जातो. तर गुड इव्हिनिंग मित्रांनो, जस्ट वॉचवरनं आलो आहे. वॉचवरती आज काम झालं आहे, कारण जे चार वॉटर पंप होते ते त्यातले आम्ही चारी चार ओपन केले होते. त्यातले तीन म्हणजे चांगले आहेत आणि एक खराब निघाला आहे. त्याला आम्ही भरपूर ओपन करण्याचा प्रयत्न करत होतो, पण तो ओपन होतच नव्हता. तर मग आम्ही तसंच ठेवलं आणि तीन ओपन करून पुन्हा रिपेअर करून हे केले. आणि जो जनरेटर खराब झाला आहे नंबर 2, त्याचा आम्ही टर्बो चार्जर ओपन केला होता. तो पूर्ण ओपन करून त्याला डिझेलमध्ये हे करत ठेवलं आहे. तर काही ना, आता झालं सर्व काम वगैरे रेस्टवर, तर रेस्ट जातो, फ्रेश होतो आणि रेस्ट करतो. मी बोलला होता की का ज्या मागच्या ब्लॉगमध्ये की जनरेटर कधीसुद्धा ब्लॅकआउट होऊ शकतो आणि तेच झालं आहे. बरोबर माझा वॉच संपला आहे आणि जनरेटर झाला आहे ब्लॅकआउट. तुम्ही बघू शकता पूर्ण इंजिनमध्ये ब्लॅकआउट, जनरेटर झाला आहे बंद. आता बघू कधीपर्यंत होते ते.
हालत काय होईल काय माहीत आता आमची. आणि ऑलरेडी दुबईमध्ये गरमी आहे आणि गरमीमध्ये आम्ही पूर्ण आता हे होणार आहे. जनरेटर ब्लॅकआउट झाल्या कारणाने काहीच काम नाही, फक्त बसून आहेत. काम झालं आहे, नॉर्मली होतं ते. आणि हिंदी सॉन्ग आणि सनसेट व्ह्यू एन्जॉय करत आहेत. हे फ्लाईट जात असतात पाच पाच, आहे सॉरी, एक एक दोन दोन मिनिटाला. आणि enjoy Hindi song.
2 hours later.
चला तर मित्रांनो, आता जस्ट डिनर वगैरे करून आलो, आता रेस्ट करतोय, कारण आम्ही 3 वाजता जनरेटर ब्लॅकआउट केला होता, आता पुन्हा चालू केला आहे. तर चला आता ब्लॉग मी इथे सेंड करतोय. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. Bye bye, good night.